महाराष्ट्राचे नवनियुक्त परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज ठाण्यातील एसटी आगाराला भेट देत नव्यानं दाखल होणाऱ्या एसटी बसेसच्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थिती दर्शवली. या सोहळ्यात त्यांनी एसटी महामंडळाच्या सुविधांची पाहणी केली आणि प्रवाशांच्या सुविधांसाठी सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या. लोकार्पण सोहळ्यापूर्वी मंत्री सरनाईक यांनी एसटी आगारातील शौचालयांची पाहणी करून त्यांच्या स्थितीची तपासणी केली. त्यांनी एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना शौचालय स्वच्छ आणि नीटनेटकी ठेवण्याचेही निर्देश दिले, जेणेकरून प्रवाशांना कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागू नये. शौचालय स्वच्छ ठेवण्याच्या त्यांच्या सूचनेला एसटी कर्मचाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. नव्यानं दाखल होणाऱ्या एसटी बसेससाठी मंत्री सरनाईक यांनी प्रवाशांना आरामदायी आणि सुरक्षित प्रवास मिळावा यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. या बसमधील आधुनिक सुविधा आणि दर्जेदार सेवेनं एसटीचा दर्जा उंचावण्यास मदत होईल असंही त्यांनी नमूद केलं. या कार्यक्रमाला ठाण्यातील अनेक मान्यवर, एसटी अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मंत्री सरनाईक यांच्या या उपक्रमामुळे एसटी प्रवाशांमध्ये समाधान आणि अपेक्षांचा नवा विश्वास निर्माण झालाय. रस्ते अपघातात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा मृत व्यक्तीच्या नातेवाईकांचं दुःख खूप मोठं असून पुढे अपघातात चुकी कोणाची यावरच आपण चर्चा करत राहतो. खरं तर अपघात घडू नये म्हणून वाहतूक नियमांचं पालन, वाहन वेगावर नियंत्रण ठेवल्यास अपघातांचं प्रमाण नक्कीच कमी होण्यास मदत मिळेल असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या वतीने परिवहन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या 2 दिवसीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन दादोजी कोंडदेव क्रीडा प्रेक्षागृहात आयोजित करण्यात आले. या स्पर्धेचं उद्घाटन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते झालं. यावेळी मार्गदर्शन करताना स्वित्झर्लंडमध्ये गेलो असताना डोंगरदऱ्या, वळणाचे अरुंद रस्ते, निसर्गानं नटलेल्या या देशात अपघाताचं प्रमाण खूप कमी असल्याचं सांगितलं. याच कारणाने इथल्या वाहन चालकांना विचारलं असता आम्ही वाहतूक नियमाप्रमाणे गाडी चालवत असल्याचं त्यांनी सांगितलं. जिथे 40 तास वेग मर्यादा आहे तिथे याच वेगानं गाडी चालवतो. आम्हाला देखील 120 ताशी गाडी चालवण्याची मुभा आहे, परंतु नियम मोडून आपण वाहन चालवत नाही अशी स्पष्टोक्ती येथील चालकांना दिल्याचं त्यांनी सांगितलं. आपल्याकडे देखील रस्ते अपघात कमी व्हावेत असं वाटत असल्यास वाहतूक नियम पाळून गाडी चालवण्याचा सल्ला परिवहन मंत्र्यांनी यावेळी दिला.
या क्रिकेट स्पर्धेत राज्यातील 23 संघ सहभागी झाले असून या कार्यक्रमाला अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर, पनवेल प्रादेशिक परिवहन अधिकारी जयंत पाटील, प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर आदीही उपस्थित होते. वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता आणि होणारे अपघात कमी होण्याच्या दृष्टीनं काही कटू निर्णय शासनाला घ्यावे लागणार आहेत. यामध्ये सर्वप्रथम नवीन कार घेताना कार मालकाची कार ठेवण्यासाठी पार्किंग व्यवस्था असणं बंधनकारक केलं जाणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना यासंदर्भात अधिक माहिती दिली.
म्हणताय की बरेच नियम आहेत, ते पाळले पाहिजेत वाहन चालकांनी, पण वाहन चालकांचं आरोग्य जे आहे ते काल PMTचे चालक 30% दृष्टीदोष आढळले त्यांना.
नाही, मी तुम्हाला सांगतो, मी ह्यापेक्षा वेगळ्या मताचा आहे. जसा वाहन चालकांनी नियमाचं पालन केलं पाहिजे, तसं आमच्या RTOच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा नियमाचं पालन केलं पाहिजे. परदेशामध्ये हे अपघाताचं प्रमाण का कमी आहे याचं कारण असं आहे की ठिकठिकाणी रिफ्लेक्टर लावलेले आहे, ठिकठिकाणी ॲरोज लावलेले आहे, ठिकठिकाणी बोर्ड्स लावलेले आहेत, जेणेकरून वाहन चालवत असताना वाहन चालकाला कुठे थांबायचं, कुठे लेफ्टनी जायचं, कुठे राईटनी जायचं, कुठे यू टर्न घ्यायचं याची व्यवस्थितपणे त्याला माहिती त्या रस्त्यावर मिळते. एका स्पीडला गाडी वाहन चालक चालवत असल्या कारणानं दुसरा पण येणारा, समोर येणारा जो वाहन चालक आहे त्याला सुद्धा किती स्पीड आहे याची माहिती मिळते आणि त्यामुळे अपघाताचं प्रमाण परदेशामध्ये कमी होतं. जर अशा पद्धतीनं आमच्या डिपार्टमेंटनी जर काही वाहतुकीचे निकष जे आहे ते त्यामध्ये काही बदल केले तर अपघातांची संख्या कमी होईल. परंतु दोघांनी शिस्त पाळणं गरजेचं आहे, आमच्या कर्मचारी अधिकाऱ्याने सुद्धा आणि त्याचबरोबर वाहन चालकाने सुद्धा. पण आता सुरुवात आहे, हळूहळू आपण करूया, त्यावर काहीतरी मार्ग निघेल आणि मृत्यूंचं प्रमाण, अपघातांचं प्रमाण कमी किंवा शून्यावर कसं येईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय.
ठाण्याचा उत्सव म्हणून अल्पावधीतच सन्मानाची जागा घेतलेल्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या 11व्या विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलची उत्साहात सुरुवात झाली. कला, संस्कृती, संगीत क्षेत्रात जगभरात ठसा उमटवणाऱ्या एकापेक्षा एक सरस कलावंतांचे पुढे 4 दिवस परफॉर्मन्स होणार असून अनेक करमणुकीचं दालन आणि खाद्य संस्कृतीचा राबता इथे पडणार आहे. विद्युत रोषणाई यामुळे उपवन तलावाला एक वेगळीच नजाकत प्राप्त झाली असून 4 दिवस ठाणेकरांना ही अनोखी मेजवानी घेता येणार आहे. विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलचे संचालक राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र फाटक, ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, विहंग सरनाईक, पूर्वेश सरनाईक, परिषा सरनाईक, अनाहिता सरनाईक, कश्मीरा सरनाईक, अरुण कुमार सुवर्णा, सिंघानिया स्कूलच्या प्रिन्सिपल रेवती श्रीनिवासन, शास्त्रीय गायिका पद्मश्री शुभा मुद्गल, बासरीवादक विवेक सोनार, आशा डोंगरे, विमल भोईर आदी मान्यवरही यावेळी उपस्थित होते. दरम्यान उद्घाटन सोहळ्याची ठाण्यातील विविध शाळांतील 15 विद्यार्थ्यांच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची आणि कलाकारांच्या भेटरेटनं करण्यात आली. गणपती मंदिराजवळ छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला यावेळी अभिवादन करण्यात आलं. तर जवळच उभारण्यात आलेल्या एम्पियर थिएटरमध्ये क्लासिकल नृत्याविष्कार आणि तरंगमंचावर शास्त्रीय गायिका शुभा मुद्गल यांच्या गायनाला सुरुवात झाली. शेजारी मुद्रा मंचावर आसामी नृत्यानं सुरुवात झाली. केरळी कलाकारांचं पारंपरिक नृत्याविष्काराने सर्वांचीच मनं जिंकली. जवळच विरासत स्टेज उभारण्यात आला असून येथे ठाण्यातील विविध कला संस्कृतीचा आविष्कार सादर होतोय. तर बॉलिवूड स्टेजवर आज अभिजित भट्टाचार्य यांच्या मधुर गायनानं संस्कृती आर्ट फेस्टिवलला रंगत येणार आहे. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी, कल्याण, डोंबिवली, ठाणे शहरातून पुरुष आणि महिलांसह 65 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी पत्रकार परिषद घेऊन गेल्या वर्षभरात केलेल्या कारवाईची माहिती दिली. 2024मध्ये 85 खुनांच्या गुन्ह्यांची नोंद करण्यात आली, तर 170 आरोपींना अटक करण्यात आली आणि 85 खुनांची उकल करताना 100% त्यांना शोधण्यात आले. 162 अंमली पदार्थ प्रकरणात मोठी कारवाई करत 16 कोटी 46 लाख रुपयांचे विविध प्रकारचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले, तर 250 आरोपींना अटक करून कारागृहात त्यांची रवानगी करण्यात आली. अंमली पदार्थ सेवनाचे 3892 गुन्हे दाखल झाले असून त्यापैकी 4057 जणांवर कारवाई करण्यात आली. आज देशभरात बांगलादेशी आणि रोहिंग्यांचे लोक बेकायदेशीरपणे भारतात राहत आहेत. अशा स्थितीत त्यांना पकडण्यासाठी ठाणे पोलिसांनीही कंबर कसली असून आतापर्यंत 28 गुन्हे दाखल करून 65 बांगलादेशींना अटक करण्यात यश आले. ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशींवर 28 गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यामध्ये 65 बांगलादेशींना अटक करण्यात आली असून या बांगलादेशी नागरिकांची ओळख पटली आहे. बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशींना पकडण्यासाठी पोलीस विशेष पथक तयार करत असून बनावट कागदपत्र बनवणाऱ्या या बांगलादेशी नागरिकांवरही कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली आहे. 31 डिसेंबर रोजी भिवंडीतील नारपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मानकोली येथील प्रेरणा कॉम्प्लेक्समधील अनेक घरांवर छापे टाकून 15हून अधिक बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली होती. याआधीही 20हून अधिक नागरिकांना अटक करण्यात आली होती. तर भिवंडीतील विविध ठिकाणांहून, कल्याण डोंबिवलीतील अंबरनाथ येथून 15हून अधिक तर ठाण्यातील वर्तकनगर येथून 3 बांगलादेशी महिलांना अटक करण्यात आली आहे.
ठाणेकरांनी गेली 26 वर्ष उचलून धरलेल्या मालवणी महोत्सवात खवय्यांसह रसिकांची सांस्कृतिक भूक भागणारे, तेव्हा 10 दिवस नागरिकांसाठी ही एक प्रकारची मेजवानीच असल्याचं प्रतिपादन आमदार संजय केळकर यांनी केले. कोकण ग्रामविकास मंडळातर्फे आयोजक सीताराम राणे यांनी ठाण्याच्या शिवाईनगर येथे 10 ते 19 जानेवारीच्या कालावधीत मालवणी महोत्सवाचं आयोजन केले. काल सायंकाळी सूर्यास्ताच्या मुहूर्तावर अग्निहोत्र होम करण्यात आल्यानंतर आमदार संजय केळकर आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते या मालवणी महोत्सवाचं उद्घाटन पार पडलं. यावेळी भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, परिवहन सदस्य विकास पाटील, उपाध्यक्ष सागर भदे, संतोष देशमुख आदीही उपस्थित होते. आमदार केळकर आणि डावखरे यांनी महोत्सवातील स्टॉलवर फेरफटका मारून खानदेशी भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार केळकर यांनी कोकणातील व्यावसायिकांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी तसंच मालवणी कला संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूनं गेली 26 वर्ष सीताराम राणे हे सातत्य ठेवत मालवणी महोत्सव भरवतात. ठाणेकरांनी उचलून धरलेला हा मालवणी महोत्सव असून विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसंच खवय्यांसाठी 10 दिवस येथे विविध खाद्यपदार्थांची रेलचेल असणार आहे. तेव्हा खवय्यांसह रसिकांची सांस्कृतिक भूक भागवणारा हा महोत्सव असल्याचं त्यांनी सांगितलं. तर निरंजन डावखरे यांनी सीताराम राणे या कोकणातील माणसानं मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून कोकणचं नातं शहरवासियांशी जोडून ठेवल्याचं सांगितलं. शेतकऱ्यांसोबतच कोकणातील व्यावसायिकांना उत्तम व्यासपीठ मिळवून देणाऱ्या आयोजक सीताराम राणे यांचा हा उपक्रम वाखाणण्यासारखा असल्याचे त्यांनी कौतुकोद्गार काढले. ठाणेकर या मालवणी महोत्सवाची वाट बघत असतात. शेतीपूरक व्यवसायाला प्रोत्साहन देणारा हा उत्सव असून या ठिकाणी कोकणी खाद्यपदार्थांसह आगरी, कोळी, खानदेशी अशा सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या चवींच्या मांसाहारी आणि शाकाहारी पदार्थांची चव चाखता येणार आहे. त्यामुळे ठाणेकरांनी एकदा तरी या मालवणी महोत्सवाला अवश्य भेट द्यावी असं आवाहन आयोजक सीताराम राणे यांनी यावेळी केलं.
तुमच्या माध्यमातून सर्व ठाणेकरांना विनंती करेन की या 10 ते 19 जानेवारीच्या दरम्यान असणाऱ्या मालवणी महोत्सवाला एकदा तरी भेट द्या. हे आमचं कोकणातलं गणपतीचं भव्य दिव्य असं मंदिर पहा आणि या उत्सवातून मालवणी पदार्थ जे आहेत त्यांचा आस्वाद घ्या आणि आमच्या कोकणातल्या शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करा, सहकार्य करा अशी मी विनंती करेन. या 10 दिवसात एकदा तरी मालवणी उत्सवाला भेट द्या अशी तुमच्या माध्यमातून मी आवाहन करेन किंवा विनंती करेन.
राणे साहेब, आगरी आगरी खाद्य परिवहन आणि खानदेशी पण ते वेगमध्ये आहे. मालवणी महोत्सवामध्ये वेगळे काहीतरी टाकलं.
ह्या मालवणी महोत्सवाचं ते वैशिष्ट्य आहे की हे खानदेशी पद्धतीचं आहे, काही वऱ्हाडी पद्धतीचं आहे. गेल्या 26 वर्षामध्ये वेगवेगळे लोक येऊन मालवणी महोत्सवाबरोबर आपल्या सुद्धा काय म्हणतात संस्कृती परंपरा जपतात. त्याचाच ही प्रकार आहे. या महोत्सवात सगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आपण लोकांसाठी, या उत्सवात सहभाग घेणाऱ्यांसाठी आणि मुख्यतः खवय्यांसाठी उपलब्ध करून देतो. या भागामध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा मालवणी असेल किंवा कोकणातला असेलच नाही, तो वेगवेगळ्या प्रांतातला आहे, वेगवेगळ्या राज्यातला आहे, वेगवेगळ्या जाती धर्माचा आहे, वेगवेगळ्या भाषा बोलणार आहे आणि तो प्रत्येकजण या मालवणी महोत्सवात येतो. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते आणि ती जोपासण्याचा प्रयत्न या उत्सवाच्या माध्यमातून आपण करतो.